श्री swamisamarth. अन्नदान सर्वश्रेष्ठ दान आहे. आता शाकंभरी नवरात्र सुरू आहे. शाकंभरी देवी ही देवी दुर्गेचे एक रूप मानले जाते. शाकंभरी या नावाचा अर्थ आहे शाक म्हणजे भाज्या आणि आरंभरी म्हणजे पोषण करणारी. ती सृष्टीला अन्नधान्य आणि पोषण पुरवणारी देवी मानली जाते. पौराणिक कथेनुसार जेव्हा पृथ्वीवर भीषण दुष्काळ पडला होता तेव्हा देवी शाकंभरीने मानवजातीचे रक्षण केले आणि अन्नधान्याची निर्मिती करून जीवसृष्टीला जीवदान दिले. दत्तधामावर आपण या काळामध्ये अन्नदान करू शकतो. अन्नदानाचे महत्व. अन्नदान करणाऱ्यांच्या एकवीस पिढ्यांचा उद्धार होतो. अन्नदान सर्व दानात श्रेष्ठ दान आहे. अन्नदानाच्या पुण्यामुळेच राजा रती देवास स्वर्गलोकांची प्राप्ती झाली होती. जे अन्नदान करीत नाहीत त्यांना परलोकात उपाशी राहावे लागते. अन्नदान करणारा शिवलोकात जातो. तिन्ही लोकात अन्नदानासारखे श्रेष्ठ दान कोणतेही नाही. अन्नदान करणारा वास्तविक प्राणदान करणाराच असतो. अन्नदान हे असे दान आहे जेथे दाता भोक्ता असे दोघेही प्रत्यक्ष रूपात संतुष्ट होतात. इतर सर्व दानांचे फळ अप्रत्यक्ष असते. जोपर्यंत दान देणारा व दान घेणारा यांना तहान भुकेच्या भावनेचा अनुभव येत आहे तोपर्यंत अन्नदानापेक्षा श्रेष्ठ असे दुसरे कोणतेही दान नाही. लक्ष्मी रुसून केव्हा आपल्याकडे पाठ फिरवेल हे सांगता येणार नाही. म्हणून दान तात्काळ करावे. यथाशक्ती यथासामर्थ्य दान देत राहावे. अन्नदानासाठी दिले जाणारे धन कमी होत नाही, ते नित्य वाढतच असते. जसे विहिरीतील पाणी काढल्याने अधिक स्वच्छ होऊन पाण्याचा साठाही वाढतो. संसारात अन्नदानासारखे श्रेष्ठ दान पूर्वीही पूर्वीही नव्हते व पुढेही नसेल. अन्नामुळे शरीराचे बल वाढते. अन्नाच्या आधारेच आपले प्राण टिकून राहतात. न्यायिक मार्गाने मिळवलेल्या उत्पन्नातील एक दशांश भाग भगवंताच्या कार्यासाठी उपयोगात आणावा असे शास्त्र सांगते. अन्नदाता परमा परमाता किंवा परमात्मा आहे. त्याचे स्मरण ठेवून अन्न खावे. चवीला बळी न पडता जरूर असेल तेव्हा आणि तेवढेच खाणे याचे नाव सात्विक आहार आहे.
शेकडो मनुष्यात एकदा शूर असतो. शेकडो मनुष्यात एखादा शूर असतो. हजारो हजारात एखादा पंडित असतो. लाखात एखादा वक्ता असतो. परंतु या सर्वात एखादाच दाता असतो किंवा तो दाता नसतोही. अन्नदानासारखे श्रेष्ठ दुसरे दान नाही. भुकेल्याला अन्न देणे आणि भगवंताच्या नामाचे स्मरण करणे या दोनच गोष्टी परलोकात उपयोगी पडतात. या शाकंभरी नवरात्रीत आपण देवी अन्नपूर्णेची साधना केली पाहिजे. अन्नपूर्णा स्तोत्र आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही नक्की पाहावा किंवा नित्यसेवा पुस्तकामध्ये अन्नपूर्णा मातेचे स्तोत्र आहेत ते नक्की आज म्हणावेत. पौष शुद्ध अष्टमी म्हणजे दुर्गाष्टमीपासून शाकंभरी नवरात्र सुरू होतंय. शाकंभरी नवरात्र अष्टमीपासून म्हणजे पौष महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमीपासून तर पौर्णिमेपर्यंत असतं. अश्विन महिन्यातील नवरात्रा इतकंच शाकंभरी नवरात्रही खूप महत्त्वाचं असतं. देवी शाकंभरीला आदिशक्तीचं एक रूप मानलं जातं. देवी स्तुतीच्या अकराव्या अध्यायात आदिशक्तीच्या ज्या रूपाचं वर्णन केलं गेलंय त्यातीलच एक महत्त्वाचं हे रूप आहे. शाकंभरी देवीला चार भुजांची किंवा आणि काही ठिकाणी अष्टभुजा रूपात दर्शवलं गेलंय. शाकंभरी नवरात्रात देवी अन्नपूर्णेची साधना केली जाते. शाकंभरी देवी म्हणजे अन्नदेवता. एकदा पृथ्वीवर शंभर वर्ष पाऊस न झाल्याने दुष्काळ पडला होता. पृथ्वीवर खाण्यासाठी अन्नाचा एकही दाणा उपलब्ध नव्हता. या समस्येमुळे त्रासलेल्या ऋषींनी आदिशक्तीचं स्तवन केलं. त्यांच्यावरील संकट बघून देवींनी अयोनिजांचं रूप घेतलं. या अवतारात देवीला शंभर डोळे होते. आपल्या शंभर डोळ्यांनी देवीनं ऋषी आणि सामान्यांचे दुःख पाहिले. त्यानंतर संकटात आलेल्या आपल्या सर्व मुलांचे कष्ट दूर करण्यासाठी देवी शाकंभरी रूपात प्रकटली. देवीचं हे विराट रूप होतं. या रूपामध्ये देवीच्या संपूर्ण संपूर्ण शरीरावर विविध प्रकारचे झाडं आणि भाज्या होत्या. जोपर्यंत पाऊस पडला नाही तोपर्यंत संपूर्ण पृथ्वीवर शाकंभरी देवीनं आपल्या शरीरावरील भाज्या झाडांमुळे सर्वांचे प्राण वाचवले. श्री swamisamarth. आपण सुद्धा दुर्गा सप्तशतीचे जेवढे जास्त पाठ करता येईल तेवढे करावं व अन्नाची देवता शाकंभरी देवीसाठी पूजा अर्चा करावी. म्हणूनच म्हटलं जातं, अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे.